कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी आणि उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी नुकतीच एक महत्त्वाची बैठक रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. राज्याचे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा उद्योग मित्र समितीची ही सभा संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यातील उद्योजकांच्या विविध अडचणी आणि आव्हानांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी रत्नागिरी जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज आमरे, दापोलीचे अध्यक्ष नरवणकर तसेच संचालक शिरीष चौधरी, राजेश तिवारी, संकेत मेहता यांच्यासह अनेक प्रमुख उद्योजक आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. मंत्री उदय सामंत यांनी उद्योजकांच्या समस्या गांभीर्यानं ऐकून घेतल्या. या समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीसाठी आणि नवीन रोजगार निर्मितीसाठी शासन पूर्णपणे कटिबद्ध असल्याचे सामंत यांनी यावेळी स्पष्ट केले. या बैठकीमुळे उद्योजकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी महत्त्वपूर्ण सूचना दिल्यात. दापोली औद्योगिक क्षेत्रात अखंडित वीज पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी स्वतंत्र विद्युत उपकेंद्र उभारण्याचं काम पुढील आठ दिवसात मार्गी लावण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा उद्योग मित्र समितीच्या बैठकीत ते बोलत होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी यावेळी विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. दापोली औद्योगिक क्षेत्रातील अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरणाची जबाबदारी एम I D सीनं घ्यावी असे ते म्हणाले. तसेच लोटे परशुराम एम I D C क्षेत्रातील भंगार व्यावसायिकांची अनधिकृत अतिक्रमणे हटवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष बैठक घेऊन तातडीनं कारवाई करावी असं त्यांनी सांगितलं आहे. माथाडी कामगार कायद्याची अंमलबजावणी आणि लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातील कामगारांसाठी ई एस आय सी सेवा उपलब्ध करून देण्याबाबत खासगी रुग्णालयांशी आठ दिवसात करार करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. जिल्ह्याच्या निर्यातीला चालना देण्यासाठी एक जिल्हा एक उत्पादन योजनेअंतर्गत आंबा, मासे आणि काजू उत्पादनांच्या निर्यातीसाठी जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू सारख्या जेट्टींचा वापर करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी पुढाकार घ्यावा असंही डॉक्टर सामंत म्हणाले.